नमस्कार, विजय बोले चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बोलणार आहोत एका कळीच्या मुद्द्यावर. कळीचा मुद्दा नव्हे, तो आपला गंभीर प्रश्न आहे, तो म्हणजे वाहतुकीचा प्रश्न. अहिल्यानगरकरांसाठी हा प्रश्न खूपच जिव्हाळ्याचा आणि क्लिष्ट आहे, कारण तो वर्षानुवर्ष कायम आहे, तो सुटत नाही. दरवेळी आपण आशावादी असतो की आता प्रश्न सुटेल, मग सुटेल, काहीतरी नवीन घडतं आणि आपल्याला वाटतं की तो प्रश्न सुटणार आहे. उड्डाणपूल झाला, वाटलं वाहतूक सुरळीत होईल, आता रस्ते होत आहेत, आता आपल्याला पुन्हा एकदा आशा निर्माण झाली आहे की खरंच नगर शहरातली वाहतूक सुरळीत होईल, कारण रस्ते चांगले होत आहेत, रुंद होत आहेत, ही खरं तर चांगली गोष्ट आहे. पण यामुळं खरंच वाहतुकीचा प्रश्न सुटणार आहे का, यावर चर्चा करण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. होतंय काय, तर वाहतूक हा प्रश्न ज्या तीन घटकांशी संबंधित आहे, या तिन्ही घटकांकडून एकमेकांवर ढकलाढकली केली जाते, त्यामुळं हा प्रश्न सुटण्यास मदत होत नाही आहे. किंबहुना हा गेल्या अनेक वर्षांपासून प्रश्न जटिल बनत चाललेला आहे. वाहतुकीचा विचार जर केला तर याशी संबंधित तीन घटक प्रामुख्याने येतात. पहिला म्हणजे महापालिका, दुसरा पोलीस आणि तिसरा प्रत्यक्ष आपण म्हणजे वाहन चालक. महापालिकेने पायाभूत व्यवस्था करायची, पोलिसांनी नियमांची अंमलबजावणी करायची आणि आपण वाहनधारकांनी जे काही शिस्त आहे, जे काही कायदे आहेत ते कायदे पाळत वाहन चालवायचं. अशा पद्धतीने जर गेलं तर वाहतूक सुरळीत होते. पण आपली इथंच चूक होते. वाहतूक हाताळण्यासाठी तीन ई महत्त्वाचे असतात. पहिला ई आहे एज्युकेशनचा, दुसरा ई आहे इंजिनिअरिंगचा आणि तिसरा ई आहे एम्पॉवरमेंटचा. पहिला ई एज्युकेशनचा म्हणजे वाहन चालकांचं प्रशिक्षण. वाहतुकीच्या नियमाबद्दल जनजागृती करणं हे या एज्युकेशनमध्ये येतं. दुसरा ई इंजिनिअरिंगचा, त्यामध्ये मग रस्ते, सिग्नल व्यवस्था आणि वाहतुकीसाठी आवश्यक असलेल्या तांत्रिक गोष्टी आणि पायाभूत सुविधा योग्य पद्धतीने उभारणं हे या दुसऱ्या ईचं काम आहे. आणि तिसरा ई जो आहे तो एम्पॉवरमेंटचा, की या सगळ्या नियमांची अंमलबजावणी होते का पाहणं आणि होत नसेल तर कारवाई करणं, दंडात्मक कारवाई किंवा जे काय असेल ती कारवाई करून या नियमांची अंमलबजावणी करून घेणं, अशा पद्धतीचं हे वाहतुकीचं काम असतं. पण इथंच गल्लत होती, कारण हे ही यंत्रणा जी आहे ती सुरळीतपणे काम करत नाही, एकमेकांवर ढकलाढकली होते आणि मग वाहतुकीचा ताण निर्माण होतो. आधीच आपल्या ahilyanagar शहराचा जर विचार केला तर इथं खूपच कंजेशन झालेलं आहे. ahilyanagar शहरात आहेत तीन लाख वाहनं आणि लोकसंख्या वाढत आहे, त्यामुळं वाहनही वाढत आहेत. बरं, ह्या सगळ्या वाहतुकीची व्यवस्था करण्यासाठी आपल्याकडे एक वाहतूक शाखा आहे, तिथं मनुष्यबळ आहे पंचावन्न ते साठ मंजूर असलेलं, प्रत्यक्षात कामावर असतात तीस ते पस्तीस पोलीस. शहरात एकूण सिग्नल आहेत पंधरा, त्यातले सुरू असतात एक किंवा दोन आणि वाहतुकीची कोंडी होणारी सगळी ठिकाणं आहेत बेचाळीस.
मग अशा परिस्थितीत ही सगळी यंत्रणा हाताळणं आणि नियंत्रण ठेवणं कठीण होऊन बसतंय. पण हे होत नाही आहे, कारण नागरिक नियम पाळत नाहीत. त्यांचं म्हणणं असतं पोलीस त्यांचं काम करत नाहीत, पोलिसांचं म्हणणं असतं महापालिकेने रस्ते व्यवस्थित केलेले नाहीत, नागरिक नियम पाळत नाहीत, त्यामुळे हे होत नाहीत. एकूण होतं काय तर तिन्ही घटक एकमेकांवर जबाबदारी ढकलत आहेत. आता रस्ते होत आहेत, महा महापालिकेचं काम झालं का? होय, काही प्रमाणात झालं. मग महापालिकेला यासाठी आणखी काही यंत्रणा उभाराव्या लागतील, सिग्नल व्यवस्थित करावे लागतील. मग पुन्हा पोलिसांचा रोल आला, पोलिसांनी हे सगळं व्यवस्थित हँडल करण्यासाठी यंत्रणा उभारावी लागेल. आणि तिसरी गोष्ट आहे ती नागरिकांनी नियम पाळावे लागतील. मग ही मानसिकता या तिन्ही घटकांची आहे का? तर बऱ्याचदा ही नसते, कारण एकमेकांना दोष देण्यातच आपण धन्यता मानतो आणि पुढे चालत राहतो. मग ही सुरुवात कुठून व्हायला पाहिजेत? तर मला वाटतं ही सुरुवात नागरिकांपासून व्हायला पाहिजे, कारण शेवटी नागरिक हे लोकशाहीनुसार या देशाचे, या शहराचे मालक असतात. मग सुरुवात त्यांनी करायची. ह्या यंत्रणा नागरिकांनी त्यांच्या सोयीसाठीच निर्माण केलेल्या आहेत. मग या यंत्रणेकडून काम करून घेणं ही नागरिकांची जबाबदारी आहे आणि त्यासोबत आपण स्वतः नियम पाळणं ही आपली जबाबदारी आहे. असं झालं तर प्रश्न सुटण्यास मदत होऊ शकते. एक जुनी गोष्ट सांगतो, साधारणतः वीस वर्षांच्या पलीकडील ही गोष्ट असावी. तेव्हा काय झालं होतं की वाहतूक पोलिसांनी एकदम वाहन चालकांचे परवाने म्हणजे ड्रायव्हिंग लायसन तपासण्याची मोहीम सुरू केली होती. एका चौकात वाहतूक पोलीस तपासणी करत असताना एका सामाजिक कार्यकर्त्याशी त्यांचा सामना आला आणि मग त्या सामाजिक कार्यकर्त्याने त्या पोलिसाला विचारलं की तुझ्याकडं स्वतःचा परवाना आहे का? तर असं आढळून आलं की त्या पोलिसाकडेच वाहन चालवण्याचा परवाना नव्हता, म्हणजे ड्रायव्हिंग लायसन नव्हतं. मग नागरिकांनी साहजिकच प्रश्न केला, जर तुझ्याकडेच वाहन चालवण्याचा परवाना नाही, तू रोज वाहनांवर फिरतोय, तर मग आम्हाला लायसन विचारण्याचा तुला अधिकार काय? वाद वाढत गेला आणि तो त्यांच्या पोलीस स्टेशनपर्यंत गेला. तिथं पोलीस निरीक्षकांसमोर हा वाद गेल्यानंतर मग त्यांनी खरंच विचारणा केली, चौकशी केली, तर अनेक वाहतूक पोलिसांकडं ड्रायव्हिंग लायसन नसल्याचं आढळून आलं होतं. मग काय झालं तर मग त्यांनी लगेच मोहीम काढली. एका दिवसात ज्यांचे लायसन नाहीत त्यांना लायसन काढायला सांगितले. मग सगळे एकाच वेळी फोटो काढण्यासाठी एका स्टुडिओत आले. आमच्या ऑफिसच्या शेजारी तो स्टुडिओ होता आणि मग तिथून ही बातमी पसरली आणि मग त्याची बातमी आपण दिली होती की वाहतूक पोलिसांकडे लायसन नव्हतं आणि आता ते काढत आहेत. तर सांगायचा मुद्दा असा की एका नागरिकाने पोलिसांना शिस्त लावण्याचा प्रयत्न केला आहे, त्याला जी त्रुटी आढळून आली त्याचा त्यांनी पाठपुरावा केला आहे, त्याबद्दल वाद घातला आहे आणि ती सिस्टीमला सुरळीत करण्याचा प्रयत्न केला आहे. तसं नागरिकांनी का करू नये? पण हे करताना नागरिकांनी आधी स्वतः नियम पाळायला शिकलं पाहिजेत. हे शहर आपलं आहे, इथं नियम आपल्यासाठी केलेले आहेत आणि आपण ते पाळायचे आहेत. अशा दृष्टीने जर आपण वागलो आणि आपल्यापासून सुरुवात केली तर हा प्रश्न सुटायला मदत होईल मला असं वाटतं. पण आपण काय करतो, दुकानदार आहे, त्या दुकानदाराला वाटतं की माझी गाडी माझ्या दुकानापर्यंत गेली पाहिजे, ग्राहकाला वाटतं की माझी गाडी दुकानापर्यंत गेली पाहिजे, बाजारपेठेत गेली पाहिजे. आणि सार्वजनिकरित्या सार्वत्रिक सार्वत्रिकरित्या बोलताना आपण काय म्हणतो की वाहतुकीची कोंडी होते, बाजारपेठेत कोंडी झाली, पोलीस काहीच करत नाहीत. मग सुरुवात कुठून झाली?
हा विचार आपण करत नाहीत. म्हणून आपण मालक आहोत तर आपण ह्या यंत्रणा राबवायला घेतल्या पाहिजेत, यांना आपण शिस्त आणली पाहिजेत. आणि जर आपण नागरिकांसाठी यंत्रणा राबवतोय तर महापालिका, पोलीस आणि वाहतुकीशी संबंधित इतर घटकांनीही आपल्या जबाबदाऱ्या योग्यरित्या पार पाडल्या पाहिजेत, तर हा प्रश्न सुटू शकेल. अन्यथा उड्डाणपूल झाला म्हणून वाहतुकीची कोंडी फुटण्यास मदत होणार नाही. उलट पुलावर होणारे अपघात ही नवीन समस्या झाल्याचं आपण पाहत आहोत. तसंच उद्या हे रस्ते झाले, कॉन्क्रीटचे रस्ते झाले म्हणूनही वाहतुकीचा प्रश्न शंभर टक्के सुटेल अशी खात्री आपल्याला आत्ता तरी देता येत नाही. कारण या तीन यंत्रणा याच्याशी संबंधित असलेले घटक कसे वागतात याचा आपण आत्ता सांगू शकत नाहीत. म्हणून एक जबाबदार नागरिक, एक जबाबदार अधिकारी जेव्हा तयार होतील तेव्हाच हा प्रश्न सुटू शकेल असं मला वाटतंय. आपल्याला याविषयी काय वाटतं हे जरूर कॉमेंट्समध्ये लिहा आणि ही चर्चा आपल्याला कशी वाटली, माझे विचार आपल्याला कसे वाटले हे जरूर कळवा. आणि या ह्यापुढील असेच विषय ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.